माधवच्या लग्नाला पाच वर्ष झालेली असतात. त्यांना काही मूलबाळ नव्हतं. तिचा इलाज करण्यासाठी मीनूच्या सासरची माणसं एक पैसाही खर्च करायला तयार नसतात. त्यामुळे मीनू नेहमी उदास असायची. रिकाम्या वेळात ती शेजाऱ्या पाजाऱ्यांचे कपडे शिवून देत असे. माधवची आई त्याला सांगत असे, माधव, माझं ऐक आणि तिला घटस्फोट देऊन टाक आणि तू दुसरं लग्न कर.
आई, आमच्या नशिबात जर बाळ असेल तर आम्हाला नक्कीच होईल.
आई रागाने म्हणते, तू सुद्धा बायकोचा नंदी बैल आहेस. सगळ्यांचं बोलणं ऐकून मीनूला खूप रडू येत असेल, पण तिच्या हातात काहीही नव्हतं. एकदा तिची नणंद रत्ना आपल्या सहा महिन्यांच्या मुलीला गुडियाला घेऊन त्यांच्या घरी येते. मीनूला खूप वाटायचं की गुडियाला जवळ घ्यावं, पण सासू तिला गुडियाच्या जवळ अजिबात फिरकू सुद्धा देत नसे. एकदा जेव्हा गुडियाचं मालिश सुरू होतं तेव्हा मीनू सुद्धा तिथे जाऊन उभी राहते आणि तेव्हा, तू इथे काय करतेस, जा आणि आपलं काम कर. दोन दिवसानंतर रत्ना आपल्या घरी निघून जाते. मीनू पुन्हा स्वतःला कामात गुंतवून घेते. मीनूच्या डोळ्यासमोर गुडियाचे इवले इवले कपडे येत असतात. त्या दिवशी रात्रभर मीनू रडत बसते. रात्री तिच्या स्वप्नात एक साधू महाराज येतात.
मुली, अश्रू ढाळणे बंद कर. तुझ्या घराच्या मागच्या बाजूला जा. तिथे तुला एक पेटी ठेवलेली दिसेल. ती पेटी उचल. लवकरच तुझ्या घरामध्ये, अंगणामध्ये बाळाचं आगमन होईल.
जेव्हा मीनूला जाग येते तेव्हा सकाळ झालेली असते. ती धावतच घराच्या मागच्या बाजूला जाते. ती पाहते की खरोखरच तिकडे एक लाकडाची पेटी ठेवलेली असते. मीनू पटकन ती पेटी उचलते आणि तिच्या खोलीत घेऊन येते. सासू तिला पेटी घेऊन येताना पाहते आणि धावत तिच्याजवळ येते आणि तिच्या हातून पेटी हिसकावून घेते. पेटी अंगणात ठेवून सासू ती पेटी उघडून बघते. काहीही नसतं. तिला खूप राग येतो. ती तणतणत पेटी तशीच मीनूला परत देते. मला वाटलं की तुझ्या माहेरून काही भेटवस्तू आल्या असतील, पण पेटी तर रिकामीच आहे. मीनू ती पेटी तिच्या खोलीत नेऊन ठेवते आणि त्यावर एक पंखा ठेवून देते. दुसऱ्या दिवशी ती पेटी उघडून बघते तर तिच्या आत एक तसाच पंखा असतो. मीनूला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. कदाचित माधवनीच सगळ्यांपासून लपून हळूच गपचूप हा पंखा इथे ठेवला असणार. जेव्हा मीनू माधवला त्याबद्दल विचारते तेव्हा माधव म्हणतो,
<laughs> पेटीत पंखा ठेवला मी का वेडा वाटलो काय तुला?
दुसऱ्या दिवशी मीनू त्या पेटीवर एक शंभर रुपयाची नोट ठेवते आणि रात्रभर तळमळत बसते. सकाळी उठून जेव्हा ती पेटी उघडते तेव्हा तिला आत एक शंभर रुपयाची नोट मिळते. तिच्या आनंदाला पारावर राहत नाही. आता ती सगळी कामं अतिशय आनंदाने करू लागते. तिच्या लक्षात आलेलं असतं की ती एक जादूची पेटी आहे. पेटीवर जी वस्तू ठेवाल तशीच वस्तू त्या पेटीच्या आत तयार होते.
आता रोज रात्री त्या पेटीवर ती एक नोट ठेवू लागते आणि ती डबल होते. हळूहळू तिच्याकडे भरपूर नोटा जमा होतात. ती तिच्या पतीला सांगून एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचा इलाज करण्याचा निर्णय घेते. हे थोडे पैसे आहेत, शिवणाची कामं करून मी जमवले आहेत. आपण एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन माझा इलाज करूया.
ठीक आहे, आईला विचारून सांगतो मी तुला.
या दरम्यान तिची बहीण तिच्या लहान बाळाला घेऊन मीनूला भेटायला तिच्या गावात येते. तिला तिच्या पतीसोबत मुंबईला जायचं असतं आणि मीनूचं गाव वाटेतच होतं. मीनू तिच्या बहिणीला रात्री तिच्या खोलीत झोपायला सांगते. त्या दोघींना खूप गप्पा मारायच्या असतात. रात्री बाळ गादीवर उलटी करतं, त्यामुळे सगळी गादी ओली होते. मीनू, या पेटीवर काहीतरी अंथरूण घाल, बाळाला तिथेच झोपू दे, आपण दोघी खाली झोपूया. आधी मीनू थोडी गडबडते, पण मग मी सुद्धा ना पेटी एखादं जिवंत बाळ थोडंच तयार करणार आहे. ती पेटीवर एक लहानशी गादी घालून त्यावर बाळाला झोपवते. रात्री खूप वेळ जागरण झाल्यामुळे मीनूला उशिरा जाग येते. ती पटकन आंघोळ करते आणि स्वयंपाकघरात नाश्ता बनवण्याकरता जात. तिची बहीण भल्या पहाटे तयार होऊन निघून गेलेली असते. जेव्हा मीनू तिच्या खोलीत परत जाते तेव्हा मीनू पेटीवरून गादी बाजूला काढून ठेवते, नाहीतर सासूबाईंना कळेल की बाळाने गादीत उलट्या केल्यात आणि त्यामुळे गादी खराब झाली. पेटीवरून गादी बाजूला करताच तिला असं जाणवतं की पेटीच्या आत काहीतरी हालचाल होते. ती पेटी उघडून आत बघते तर तिला आश्चर्याचा धक्का बसतो. बहिणीच्या बाळासारखं दुसरं एक बाळ पेटीच्या आत आरामात झोपलेलं असतं. पेटीचं झाकण उघडताच ते बाळ डोळे उघडतं आणि हसऱ्या चेहऱ्याने हातपाय हलवू लागतं. ओह, साधू महाराजांचं म्हणणं खरंच ठरलं. ती बाळाला उचलून घेते आणि धावत धावत बाहेर येते. सासूबाई, हे बघा किती गोड बाळ आहे ना. हे कोणाचं बाळ आणलंयस तू? सासूबाई, हे माझंच बाळ आहे. सासूला आणि तिच्या पतीला आतापर्यंत घडलेल्या सगळ्या घटना ती सांगते. ते ऐकून सगळे खूप खुश होतात. सासू तर बाळाला स्वतःच्या मांडीत घेऊन बसते. ते बाळाचं नाव गुड्डू असं ठेवतात. आणि एका महिन्यानंतर मीनू, या बाळाला एकदा त्या पेटीवर झोपव, कुणास ठाऊक कदाचित आणखीन एक बाळ मिळू शकेल, मग आपल्या घरात दोन दोन बाळं असतील. मीनू त्या दिवशी गुड्डूला जादूच्या पेटीच्या वर झोपवते. सकाळी पाहते तर जादूच्या पेटीत आत आणखीन एक बाळ आलेलं असतं. सगळं कुटुंब त्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम करतं आणि त्यांचं चांगलं पालनपोषण करून त्यांना मोठं करतं. जादूच्या पेटीच्या कृपेमुळे त्यांच्याकडे आता एक मोठा बंगला, धनसंपत्ती, नोकर चाकर आणि अपत्याचं सुख सगळं काही असतं. मीनू आता या जादूच्या पेटीला सामानाच्या खोलीत ठेवून देते, म्हणजे बाहेरच्या कुणा व्यक्तीला ही पेटी दिसायला नको. जेव्हा एखाद्या वस्तूची गरज असेल तेव्हा ती वस्तू या पेटीच्या वर नेऊन ठेवीन. सकाळ झाल्यावर तशीच एक वस्तू ही जादूची पेटी मला देत राहील. अनेक वर्ष उलटतात. मुलं आता मोठी झालेली असतात. त्या दिवशी दिवाळी होती. तिची सासू एक पणती पेटवते आणि सामानाच्या खोलीत नेऊन ठेवते. थोड्या वेळाने मुलं खेळता खेळता सामानाच्या खोलीत जातात आणि ती पणती पेटीच्या वर ठेवून देतात.
सकाळी जेव्हा मीनूला काहीतरी जळल्याचा वास येतो तेव्हा ती धावत जाते. ती जाऊन पाहते की सामानाच्या खोलीतून धुराचे लोट बाहेर येत आहेत. सगळे जण मिळून आग विझवतात, पण जादूची पेटी जळून गेल्यामुळे मीनू रडून रडून बेजार होते. माधव तिची कशी बशी समजूत घालतो.
आपल्याला जे काही हवं होतं ते सगळं आपल्याला मिळालेलं आहे. आता जे आहे त्यातच समाधान मानायला हवं. जी गोष्ट आपोआप आली होती तशीच ती आपोआप निघून गेलेली आहे. आपल्याला जादूच्या पेटीने बरंच काही दिलेलं आहे.
मीनू आपल्या पतीचं म्हणणं ऐकते आणि आनंदाने जीवन व्यतीत करू लागते.
राजू आपल्या घराच्या अंगणामध्ये आंब्याच्या झाडाच्या खाली आपल्या बाबांबरोबर बसलेला होता.
पप्पा, तुम्ही जुन्या जमान्याचे चालाक असू शकतात, पण हा आजचा प्रॉब्लेम आहे. पैसे आणि डोक्यानी पैसे कमवणारा आयडिया. तुम्ही तर खेती खलियांमध्येच अटकले आहात. बेटा, चतुराईचं मतलब असतं बिना युद्धाची विजय आणि बिना आवाजाचा रस्ता. पैसे सगळ्या लोकांकडे असतात, डोकं सगळ्यांकडे नसतं. तर मग तुम्ही करोडपती का नाही झाले? आतापर्यंत तीच जुनी खाट, तीच चहाची कप बशी.
तेव्हा राजूची आई चंपाताई बाहेर येते. राजू, कोणी आपल्या बाबाशी असं बोलतं का? तुझ्या बाबांनी माहित नाही किती लोकांची मदत केली आहे गावामध्ये.
हो ग आई, आता तुम्ही दोघच बघा, गावमध्ये पिझ्झाचं रेस्टॉरंट उघडणार आणि खरी आयडिया काय असते ना ते मी सांगेल. गावात पिझ्झा, लोक इकडे भरीत पोळी खातात बेटा. आता तुम्ही मागे सरका, मी शेत विकणार आणि काहीतरी मोठं करणार.
हे ऐकून चंपाताई आपल्या नवऱ्या गणेशला बोलते, ऐका हो, एकदा मुलाला ते करायला द्या जे त्याचं स्वप्न आहे. चारपाईवर बसलेला सरपंच बलिया सिंग होता.
अरे गणेश, तू जमीन का विकत आहेस? मुलगा म्हणतो आता शेत नाही, पिझ्झा उगवायचा आहे. <laughs> मग तर त्याच्या डोक्यात शेतच उगत आहे. गावात पिझ्झा. <laughs>
गणेश मजबुरीमध्ये होकार देतो. एक शहरी वेशभूषावाली मुलगी घरामध्ये प्रवेश करते.
बाबा भेटा, ही आहे नताशा. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ही माझ्या सोबतच होती आणि माझी होणारी बायको सुद्धा.
अरे बाळा, लग्नाच्या आधी मुलगी मुलाच्या घरी नाही राहत.
संध्याकाळी मंदिरामध्ये गणेश आणि चंपाताई राजीव आणि नताशाचं लग्न लावून देतात. एक चमचमणारा विदेशी स्टाईलमध्ये रेस्टॉरंट तयार झाला होता. राजीव, आता वेळ झाला आहे एक आलिशान रेस्टॉरंट चालवायचा.
हे गावाचा विचार बदलणारा विचार असणार.
रेस्टॉरंटमध्ये हलचल होते. सगळे ग्राहक पिझ्झा खात होते.
मोठ्या शहराचा स्वाद लागत आहे. चीज तर भारी आहे, पण काहीतरी वजनदार वाटत आहे. <laughs> जर वरती भरता असलं असतं ना तर खूप मजा आली असती. <laughs>
दोन तीन दिवसाच्या गर्दीच्या नंतर ग्राहक यायचे बंद झाले. राजू आणि नताशा हिशोब लावत होते. राजू, सगळे पैसे संपले आहेत. इंग्रेडियंट्स विकत घेण्यासाठी पण नाही उरलेत.
सगळं लावलं रेस्टॉरंटमध्ये. आता
राजू, आता तर टमाटे आणि पनीर विकत घेण्यासाठी पण पैसे नाहीयेत. वेटरची पेमेंट कशी द्यायची?
गाववाले एवढ्या खालच्या थराचे असतील हे विचारच केलं नव्हतं.
तेव्हा राजूच्या गावाचा बलराम एक शातिर मुस्कान घेऊन तिथे येतो.
काय झालं राजू, तुझ्या चेहऱ्यावर ही चिंता का दिसत आहे मला? आता तुम्हाला काय सांगू बलराम दादा, वडिलांचं शेत विकून आम्ही तुमचीच जमीन घेतली होती आणि विचार केला होता की पिझ्झा रेस्टॉरंट गावाच्या मार्केटमध्ये खूप मजा करेल. दोन तीन दिवसपर्यंत तर सगळं चांगलं होतं, पण दोन तीन दिवसानंतर ग्राहकांनी यायलाच बंद केलं.
आणि आता आमच्याकडे पैसे सुद्धा नाहीयेत. माझा तर विचार करू करून डोकं दुखत आहे की आता आम्ही काय करणार, आता काय होईल?
अरे चिंता का करतोस राजू, एक काम कर, तू माझ्याकडून पैसे उधार घे. अरे नाही नाही बलराम दादा. अरे राजू बाबू, चिंता नको करूस, घेऊन टाक उधार. जेव्हा रेस्टॉरंट चालेल तेव्हा देऊन टाक. व्याज व्याज काहीच नको, गावात तर आपलेच असतात सगळे.
इतकी दर्या दिली पण का?
अरे बेटा, गावाच्या चांगल्यामध्ये दिल खुश होऊन जात.
राजू पैसे घेतो. चोहीकडे सन्नाटा पसरलेला होता. सगळ्या खुर्च्या खाली होत्या. मच्छर आणि मासक्या उडत होत्या. ग्राहकांचं नाव सुद्धा नव्हतं.
हे काय पिझ्झा विझ्झा, पोट तर भरत नाही, जीभ नक्कीच कापून जाते. आपल्या भरत्यामध्ये जी स्वाद आहे ती या टमाटरच्या रोटीमध्ये कुठे?
बलराम दुरूनच रेस्टॉरंटला बघत होता. राजू नताशा बरोबर होता. तेव्हा अचानक बलराम तिथे येतो आणि तो राजूला बोलतो,
राजू, मी जे तुला उधार दिली होती ती आता व्याजसोबत मला परत पाहिजे. हे तुम्ही काय बोलतायत बलराम दादा, तुम्हीच तर बोलले होते की तुम्हाला व्याज नको. तू चतुर नाही, मूर्ख आहेस राजू.
तुम्ही काय बकवास करत आहात?
मी नेहमी राजूचे वडील गणेशशी आतल्या आत जळत होतो, कारण गावात सगळीकडे गणेशची चतुराई चालते. जेव्हा मला कळलं की गणेशचा मुलगा राजू गावात आपल्या वडिलांची शेत विकून रेस्टॉरंट ओपन करणार आहे, ते पण पिझ्झाचं, मी तेव्हा समजून गेलो की बेटा बापाचं नाक कापून टाकणार आणि वाहणाऱ्या गंगेमध्ये मी सुद्धा हात धुणार. म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? म्हणजे हे आहे की जी मी तुला रक्कम दिली होती ना उधारसाठी, तर ते मला एका महिन्यात वेळेच्या आत नाही मिळाली तर तुझी ही पूर्ण रेस्टॉरंट आणि त्याची जमीन माझी होणार, पंचायत होणार.
इतकं बोलून बलराम आकडून तिथून निघून गेला. बलराम जसंच तिथून गेला, राजूचे बाबा गणेश डोकं खाली करून आत येतात.
तू जे बोललास ते मी सगळं ऐकलं. जेव्हा तू रेस्टॉरंट बनवण्यासाठी बलरामची जमीन घेण्यासाठी विषय काढला होता, मी तेव्हाच तुला सतर्क केलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. आणि वरून वरून तू माझ्याशी न विचारता त्याच्याकडून पैसे उधारीमध्ये सुद्धा घेतलेस. मी तुला कधीपासून सांगत आहे की बलराम आतल्या आत माझ्याशी जळतो, तो तुझं नुकसान करायला नक्कीच प्रयत्न करणार. तुम्ही बरोबर बोलत होते बाबा. आता काही नाही राहिलं. बलराम व्याजासोबत पैसे मागतो आहे. एका महिन्यात व्याज नाही दिला तर रेस्टॉरंट पण जाणार आणि घर सुद्धा. आता तू तुझं तुझं केलंस, आता माझी बारी आहे. आता तू ते करणार जे मी सांगणार. हो बाबा. उद्यापासून किचनमध्ये भरीत बनणार, वांग्याचं भरीत, आणि तेच वांग्याचं भरीत चढणार पिझ्झ्यावर आणि नाव होणार भरताचा पिझ्झा. बाबा, कोणी नाही खाणार भरीतचा पिझ्झा. हे गाव आहे, इकडे पिझ्झा नाही चालणार, पण भरता सगळ्यांनाच आवडतं. दोघांना मिळवलं तर हृदय आणि जीभ दोन्हीही जिंकणार.
भरता पिझ्झा तयार झाला होता. कुरकुरा बेस, वांग्याचा भरता, देसी तडका आणि हिरवीगार कोथिंबीर. गावातली ममता आत्या सगळ्यात पहिला तुकडा चाकते. अरे वा, जसं भाकरीवर भरता लावलेला आहे, पण कुरकुरा. <laughs> मज्जाच आली. हळूहळू ग्राहक यायला लागतात. काही दिवसांनंतर रेस्टॉरंटमध्ये गर्दी लागली होती. सगळीकडे आनंदाचा माहोल होता. प्रत्येक टेबलावर भरता पिझ्झाच दिसत होता.
एकदम घरासारखं स्वाद आहे. पिझ्झाचा पण देसी रूप असू शकतं हे तर मी कधी विचारच केला नव्हता.
राजीव आणि नताशा किचनमध्ये बिझी होते. बलराम दुरूनच रेस्टॉरंटमध्ये गर्दीला बघत होता.
हा म्हातारा गणेश तर परत पासा पलटवायला लागला.
तेव्हा रेस्टॉरंटच्या आतून राजीव आणि नताशा बॅग घेऊन बलरामकडे येतात. बलराम वाईट प्रकाराने घाबरतो. राजीव ती बॅग बलरामला देतो आणि बोलतो,
हे घ्या तुमचे पैसे व्याजासकट.
आणि आपल्या आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कुणाकडून ईर्ष्या ठेवून कधीच यशस्वी नाही होणार. ईर्ष्या करणारा कायम स्वतःचाच नुकसान करतो. हे ऐकून बलराम डोकं खाली करून तिथून निघून जातो. गणेश खाटावर बसलेला होता तेव्हा राजूच्या मोबाईलची घंटी वाजते.
हॅलो, हो, एन डी टी व्हीतून. हो, भरीतचा पिझ्झा भिलापूरपासूनच सुरू झालं.
राजू, हे बघ, सोशल मीडियावर ह्या फूड ब्लॉगरने आपला व्हिडिओ टाकला आहे. दोघे जण हक्के बक्के राहतात. एक मोठा आयोजन झाला होता. सगळे गाववाले जमा झाले होते. मंचवर राजू आणि नताशा उभे होते आणि खाली गणेश आणि चंपाताई. चंपाताई राजूकडे येते. बाळा, आता तुला समजलं ना की चतुराईचा अर्थ?
हो आई, आता समजलो की असली बिझनेस तो आहे जो हृदयातून केला जातो आणि वडिलांपेक्षा भारी बिझनेस गुरु मी आजपर्यंत नाही पाहिला.
इतकं बोलून राजू सगळ्या गाववाल्यांकडे बघतो आणि बोलतो,
माझे वडील गणेश प्रसाद फक्त एक साधारण किसान नाहीये, ते एक विजनरी आहेत. आज जो भरीतचा पिझ्झा आहे त्यांचाच विचाराचं फळ आहे.
गर्दी जोरजोरात टाळ्या वाजवते. गणेश अजूनही खाटेवर झोपलेला होता. मुलं आनंदात रेस्टॉरंटच्या बाहेर पडत होते. दूर भरता पिझ्झाचा बोर्ड चमकत होता.